तरीचे गोफ म्हणजे काहीतरी मानवी नातेसंबंधाबद्दल पुस्तक असेल, पण हे पुस्तक एकदम वेगळंच काहीतरी विषय निघाला की आपले D N A, R N A वगैरे आपण जे कॉलेजमध्ये अभ्यास केलेला असतो त्यांच्या गोफांबद्दल त्यांनी लिहिलं होतं. डार्विनचा उत्क्रांती सिद्धांत किंवा काही जे असतील ते सगळे त्यांनी बाजूला ठेवत पूर्ण वैज्ञानिक दृष्टीने कशी उत्क्रांती झाली असेल, पहिला जीव कसा निर्माण झाला असेल, त्यावेळेला काय केमिकल परिस्थिती निर्माण प पृथ्वीवरती असेल, या विषयावरती सुरुवात करून त्यांनी आजच्या काळापर्यंतचे सगळे शोध आणि काय जे असेल त्याच्याबद्दल इतकं सुंदर लिहिलेलं आहे. म्हणजे तोपर्यंत थोडंसं आपण दैव किंवा ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवावा का नाही ठेवावा असं मी माझे दोन दगडांवरती पाय होते, पण त्यांचं पुस्तक वाचल्यानंतर मी पूर्णपणे विज्ञानवादी झाले. हे त्यांच्या पुस्तकाचं निश्चित फलित आहे. धन्यवाद.
याच पुस्तकाला हेडगेवार पुरस्कार मिळाला होता ना?
हेडगेवार पुरस्कार मिळाला होता त्यांना, हो, आणि त्या त्यावेळेला आम्ही त्यांना भेटलोही होतो, सुलभाताईंना.
कार्यक्रमाचा समारोप करायला मी उभी आहे. फार छान का कार्यक्रम झाला. निरनिराळ्या पुस्तकांची ओळख झाली. त्यातली बरीचशी वाचलेली जरी असली तरीसुद्धा ती पुन्हा नव्याने आठवणीत आली आणि या सगळ्या पुस्तकांनी खूप छान आनंद दिला. ज्यांनी ज्यांनी ती पुस्तकं सादर केली त्यांनीसुद्धा अभ्यास पूर्ण आणि वेळेत ती सादर केली, हे खूप चांगलं झालं. मी त्या सगळ्यांचा आभार मानते. मला एक गोष्ट सांगायची आहे गमतीदार. आम्ही हॉस्पिटलमध्ये असताना आमच्या मित्रांनी एक वाक्य सांगितलं होतं, छः साल लगते हैं आदमी को, छः साल लगते हैं इंसान को डॉक्टर बनने के लिए. म्हणजे पाच वर्ष आणि एक वर्ष इंटर्नशिप. छः साल लगते हैं इंसान को डॉक्टर बनने के लिए, लेकिन जब वो एक बार डॉक्टर बन जाता है फिर से इंसान कभी नहीं बनता. आता हे जरी तो म्हणाला असला ना तरी या त्याच्या विधानाला कितीतरी पैलू आहेत. एक म्हणजे असं की माणूस माणसासारखा वागत नाही म्हणजे कसं, इन्सान नाही बनता म्हणजे तो माणसासारखं वागत नाही का, तर असं नाही, तो माणसासारखाच वागतो. पण कधी कधी असं होतं की लोकांच्या त्याच्याबद्दलच्या अपेक्षा इतक्या असतात की लोकं त्याला तो इन्सान आहे हेच विसरून जातात आणि त्याला फक्त डॉक्टर म्हणून त्याच्याकडे बघतात.
हा एक त्याच्यातला पदर झाला. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याकडून इतकं काम करून घेतात की अरे बाबा तो माणूस आहे, तो माणूस आहे, त्याचं डोकं चाललं पाहिजे तरच तो उपचार करू शकेल, हे सुद्धा कोणाच्या लक्षात येत नाही. आमचे इतके हाल झालेले होते. ते पंचवीस जुलैचा जो प्रसंग झाला होता त्यावेळेला तर आमच्यातल्या कित्येक डॉक्टरांनी, त्याच वेळेला असं नाही इतर वेळीसुद्धा रविवारी सकाळी जायचं, तो सगळा दिवस, ती सगळी रात्र, सोमवारी सबंध दिवस, ती संध्याकाळ, ती रात्र पुन्हा, आणि मंगळवारची सगळी ओ पी डी काढून संध्याकाळी परत यायचं, अशा प्रकारे काम केलेलं आहे दिवस आणि रात्र. त्यावेळेला म्हणजे घड्याळात दिवस आहे, रात्र रात्रीचे सहा वाजलेत का सकाळचे सहा वाजलेत काही लक्षात यायचं नाही, इतक्या तऱ्हेने काम केलं आहे. डॉक्टरांचा अतिशय शॉर्टेज, खूप वेळा सांगूनही आम्हाला डॉक्टर आमच्या हॉस्पिटलमध्ये नेमत नसतं. ते सांताक्रूजचं व्ही एल देसाई हॉस्पिटलमधली मी गोष्ट सांगते. अतिशय कमी तुटपुंज्या कुमकमध्ये आम्ही हे सगळी कामं केलेली होती. तर त्यामुळे आम्ही तेव्हा त्याला म्हटलं की तू जे सांगितलंस ना तेच खरं आहे की आपण आता परत इन्सान नाही बने. तर तो म्हणाला की मॅडम घोडे तक पहुंचे हैं, इंसान से घोडा बन गया है, अब गधे तक मत पहुंचाइए. म्हणजे कामाने असं हे असं स्वरूप होऊन जातं त्या डॉक्टरचं. पण आत्ताची ही जी पुस्तकं आपण वाचली त्या सगळ्या पुस्तकातल्या डॉक्टरांनी अगदी मन लावून आपल्या व्यवसायावर प्रेम केलं, आपल्या रुग्णांवरही प्रेम केलं आणि त्यांना खूप छान जीवन जगायला मदत केली आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. तर मी या सगळ्यांचे आभार मानते आणि परत मानते, याचं कारण तुम्ही सगळ्यांनी जर भाग घेतला नसता तर हा कार्यक्रम सिद्धच झाला नसता. तर त्यामुळे मी तुम तुमच्या सगळ्यांचे आभार मानते आणि दरवेळी असा काही कार्यक्रम असेल तर नक्कीच सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घ्या अशी मी तुम्हाला विनंती करते. मी स नंतर आयो इथल्या आयोजकांचेही मी आभार मानते. आपल्याला हा हॉल उपलब्ध करून दिला, वेळोवेळी आपल्याला या तांत्रिक बाबींसाठी मदत केली, खुर्च्या, माईक, टेबलं, पाणी या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे, त्याबद्दल त्या सगळ्यांचे मी आभार मानते. आणि अजून कोणाचे आभार मानायचे राहिले असतील अनवधानांनी
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक.
या या स्मारक समितीचेही मी आभार मानते. त्यांनीच आयोजन आयोजनाला आपल्याला मदत केली ना, म्हणून त्यांचेही मी आभार मानते. आणि
सूत्रसंचालन चांगलं झालं.
सूत्र ती तर आहेच, ती तर आहेच, तिला मी सगळ्यात शेवटी ठेवलं होतं, लास्ट अँड the best म्हणून.
अनुश्री अगदी उत्साही, कायम उत्साही. तिला सांगितलं की तिच्या तोंडून नाही कधी येत नाही, तर यावेळेलाही तिला विचारलं की तू करशील का, ती पटकन हो म्हणाली आणि तिने ते उत्तम तऱ्हेने केलेलं आहे. पुस्तका पुस्तकामधला दुवा मिटवला आहे, प्रेक्षक आणि सांगणाऱ्याच्यामधलाही दुवा मिटवला आहे सूत्रसंचालक म्हणून, आणि उत्कृष्टपणे तिने आपलं सूत्रसंचालन पार पाडलेलं आहे. अनुश्री नेहमीच येत जा, याबद्दल मी त्यांना जोरदार टाळ्यांनी तिला अप्रिशिएट करा.
त्यांनी वेळ पण छान की जितक्या सौजन्याने सांगता येईल तितक्या सौजन्याने आधी छोटी छोटी देणगी मग
हो, आठवण त्यांनी सांगितलं मोठी असं, म्हणजे त्यांच्या व्यक् त्यांचं व्यक्तिमत्वही तसंच आहे, त्याप्रमाणे त्यांची ती कृती. तर अनुराधाताई त्या माझ्या ज्येष्ठ मैत्रीण आहेत, तर त्यामुळे मी त्यांचेही आभार मानते. अनुराधाताई पुढे या. आणि सगळ्यात हे म्हणजे कसं की एका जागी बसून वेळेकडे लक्ष द्यायचं, म्हणजे अर्ध लक्ष वेळेकडे, अर्ध लक्ष पुस्तकाकडे, असं करत त्यांनी आपलं ते कामही उत्कृष्टपणे पार पाडलेलं आहे.
मोजकं बोलणं.
मोजकं बोलणं.
नाही, मला तीच भीती वाटत होती की हा सगळ्यांचं ऐकताना ना इतकी गुंग होऊन गेले मी त्याच्यात की मला येईल का नाही, पण आज हे टेक्निक शिकले होते ना, त्याच्यामुळे मला काही करावं लागलं नाही.
सर्वांच्या वतीने मी साथसंगतनी आज हा विषय घेतला, तो मला फार आवडता आहे, कारण डॉक्टरबद्दल मला फार कुठच्याही डॉक्टरचं पुस्तक मला वाचायला खूप आवडतं, तर त्यामुळे मला हा विषय घेतला त्याबद्दल मला खूप आनंद झाला आणि मी त्यासाठी आज मुद्दाम इथे अगदी वेळात वेळ काढून आलेली आहे आणि थांबलेली आहे.
म्हणूनच तर तुमचे सगळ्यांचे आभार मानले की तुम्ही इथे बसलात.
पण तुम्ही हा विषय कोणाला सुचला?
तेच ना, खूपच सुंदर.
या विषयाची कल्पना मूळ म्हणजे चित्राताईंची आहे. चित्रा चित्राताईंची ही कल्पना आहे. नेहमीप्रमाणे मी ती कल्पना मांडलेली आहे आणि आपण सगळ्यांनी ती उचलून धरली.
एक एक मला अजून बोलायचं आहे.
आपल्या या मराठी दिनाचं हे विसावं वर्ष आहे ना चित्राताई? विसावं वर्ष आहे. आधी साथसंगत सारखं मंडळ स्थापन करून ते इतकी वर्ष चालू ठेवणं जिद्दीने, ही तर महत्त्वाची गोष्ट आहेच आहे. पण हा कार्यक्रम आपल्या पार्ल्यातली जी बारा तेरा कधी कधी पंधरा वगैरे सुद्धा मंडळ मला आठवत आहे, एवढ्या मंडळांना सगळ्यांना सामावून घेऊन कार्यक्रम करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता आज खूप तशा म्हणजे बायका कमी आहेत, नाही तर आम्ही असं पाहिलेलं आहे की इतका तुडुंब भरलेलं असतं सगळं की बायकांना बसायला जागा राहत नाही. आणि मी अभु अभिमानाने सांगू शकते, आज मला चित्राताईंनी ही संधी दिली, पण मी अभिमानाने सांगते की पहिल्या कार्यक्रमापासून ते आजच्या ह्या कार्यक्रमापर्यंत माझी उपस्थिती कायम ह्या महिला मराठी दिनाच्या कार्यक्रमामध्ये आहे. प्रत्येक वेळेला माझा सहभाग असेल असं नाही, पण श्रोती म्हणून मी नक्की आलेली आहे. त्यामुळे माझंही हे विसावं वर्ष आहे.